आणि देशामध्ये सगळीकडे आता आणीबाणीची परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणावर सैनिकांसाठी नव्हे तर इतर रुग्णसुद्धा जे हॉस्पिटलाइज झालेले आहेत, रक्ताची आवश्यकता आहे. मी भुसावळ शहरातील, तालुक्यातील, ह्या पूर्ण डिव्हिजनमधील सर्व सभ्य नागरिक, सर्व विद्यार्थी आणि सर्व नोकरदार, शिक्षक, सरकारी सर्व कर्मचारी यांना आवाहन करतो की नगरपालिकेच्या दवाखान्याच्या मार्फत आणि रेड क्रॉस सोसायटी जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जो ब्लड कॅम्प होत आहे, ब्लड डोनेशन कॅम्प, त्याला सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवावा. मी आत्ताच रक्तदान केलेलं आहे आणि एक छोटीशी जी प्रोसिजर आहे, तर सर्वांना माझं एक नम्र आवाहन आहे आपल्या भुसावळकरांसाठी की तात्काळ इथे येऊन आपलं एक देशसेवाचं एक या निमित्ताने एक आपल्या हातून आज देशसेवा घडेल म्हणून सर्वांनी रक्तदान अवश्य करावं.